सांगा आता. हं, इकडची माया इकडची मका ही किती पातळ आहे आणि इकडची किती दाट टाकली, मग हा किती खांद्यापाना आहे. हं, कायमच खेटायचं कायमच खेटायचं. हं, काय उरावून येणार आहे एवढं? ऐकत नाही बाई, ऐकत नाही. मी ना आता सरळ एक काम करणार आहे बाई. मी ते बारके हवालदार आहे ना, त्यांची गाठ घेते आणि त्यांना बोलते शब्दभर त्यांच्या कानावर टाकी ही गोष्ट. मग काय भांडणं करण्यात काय अर्थ नाही, पण आता हा माणूस ऐकत नाही बाई, काय करावं.
चला, एकदाच आज मोकळा झालो. मंत्री आले होते, गेले बाबा हे मंत्री एकदाचे. आयला ह्या बंदोबस्तानं आहे ना पाय लय घायला आले. अरे इथं आराम करावा. अगं I I I I I, सकाळपासून उभा आहे राव, पाय तर लय दुखायला लागलं. हा, निवांत जाता येईल घरी. काय करावं आता? I I I ग, मंत्री एकदा यायचं म्हणलं की पाटापासून आमचा बंदोबस्त. येणार कधी तर चार वाजता आणि आम्ही उभं कधी तर पाट मग प- सहा वाजल्यापासून इथं येऊन काय करायचं? आपली ड्युटीच तशी आहे, केली पाहिजे आपल्याला. जाऊ द्या, थोडा वेळ आराम करतो आणि मग जातो निवांत. I I ग.
साहेब तुम्हाला पाहिलं मी घरी गेले होते अहो.
घरी?
हा.
हो, घरी नाही, इकडे बंदोबस्ताला होतो नाच.
हा, तर तुमच्याकडे मी अशी काम घेऊन आले होते.
माझ्याकडं काय काम काढलं?
हा. आता मा आमचं थोडं बांधाचं भांडण आहे. भांडण म्हणजे कुरकुरे.
हां.
मादेराची आणि मायवाली.
बर.
बरं, मादेर हाय सावतर देर मावाला. आता हा मानावरा म्हातारा नवरा आहे मावाला. आता हे काही अंगठे बहादराचे, शिक्षण नाही काय.
शिक्षण नाही काय?
आणि त्या मायदेराला मी आता मा थोडं शिक्षण आहे तर मायदेराला मी समजून सांगते कुठं आपल्याला संघ न्यायचं आहे. तुम्हाला एकच पोर आहे आणि मला एकच पोर आहे.
हां.
पण मग भांडून आणि कोचेरी कोर्ट करून काय मिळणार आहे?
काय मिळणार आहे हो?
हा, तर तुम्ही फक्त पाहायला चला एक मिनिट भर का तो बांध कसा आहे आणि काय.
एवढाच बांध आहे.
हा का?
हा, तर तुम्ही तेवढं जर डोळ्या खालून जर घातलं आणि तुमच्याच्याने जर आमचं भांडण मिटत असलं तर आनंद आहे, नाही तर मग आमच्या पिढीपासून जे काही अर्जाऱ्या चालू होतील, वकिलाला द्या पाच हजार आणि द्या दहा हजार, आणि तिसऱ्या चौथ्या पिढीमध्ये लागला तर लागला निर्णय, आणि जागा केवढी फक्त एवढीच.
असं.
नाही नाही, कसं आहे, आमच्याकडून जर तुमचा फायदा होत असेल तर नक्कीच आम्ही तुमची मदत करू.
हा असं.
हा, तुम्ही एवढं नीट वाकडं करून द्या साहेब.
बरं चला बरं, दाखवा मला कुठं आहे ते.
चला बरं खरंच चला चला, लय भारी काम होईन.
कुठं, इकडेच आहे का?
हा बाई,
असं गोडीनं मिटत, भांडण तंडून काय मिटत का साहेब?
हां चला बाई,
हो, बरोबर आहे का? काय जवळ आहे.
हे काय आलं पान इडच आहे ना बाई.
इथंच आहे का?
हा ये पा, ये बा हा बांध, हा बा हा बांध आहे पा.
हा पण चला बरं बांधावरच.
या बांध.
उभे राहा ना बांधा हो.
हा पा, हा बांधे या बाई इडून तिडून.
हा बांध.
हा, आणि भांडण फक्त एवढ्या बांधावरून.
किती घेऊ?
हा बारका बांध आहे.
हं.
हा
हं? सांगा बरं तुम्हीच. हं?
आणि तुमचा दीर कुठं राहतो मग?
दिरे बी राहतो ना तिकडं घरा शेजारीच ना.
हा का?
हा.
त्याला आलं फोन करून बोलून घ्या.
नाही कसं आहे माहिती आहे का, मिटवायचं म्हणलं त्याला पण पुढ्यात बोलवलंच पाहिजे.
हं. हा मग बोलूनच घ्या ना.
हा मग.
त्याचा नंबर आहे का?
हा घ्या ना नंबर, मी सांगत.
हा द्या नंबर मला.
पाहू मो मोबाईल द्या, मी करते फोन. लागला
हा धरा.
लागला.
लागला का?
हा
हॅलो,
हॅलो,
कोण बाबूराव बोलतोय का?
हा बाबराव बोला ना.
मी बारके हवालदार बोलतोय.
काय हो
जरा इकडे या ना
कुठं?
तुमच्या शेतात.
आमच्या शेतात?
हा
तुम्ही काल आले
आलोय असाच.
असं काल डब्याला?
हा नाही डब्याला नाही आलं, तुम्ही या तरी.
तिला पाहिजे नाही
हा तुम्ही या इकडं,
तिकडे येऊ आता काय करू?
या या
अहो मी थोडं बाहेर होतो.
ताबडतोब या, नाही तर मला यायला लागेल तिथं मग.
का आला?
मग प्रेमात सांगितलं ना या म्हणून.
बरं येतो येतो, एकटाच येऊ का?
हा हा या.
अरे ते बारके हवालदार आपल्या वावरात काल आलेच तरी फोन आलता ना.
तुम्हाला फोन आलता ना? मग त्या हवालदारचा होता का?
आणि मग ते म्हणा बारके हवालदार आहे.
अगं बाया, पाहू ना मग जाऊन काय बोलून.
त्या तू जावं तो बाया घरी होते कुठं होते?
वावरात गेले होते.
वावरात गेले?
हा, सकाळीच गेलते ते वावरात.
तेव्हा आईला मग त्या गजरीनं फोन करून त्या बोलून घेतलं काय बारक्या हवालदारला.
काय माहित काय तयारी, त्यांचं कुसूर बसूर चाललंच होतं घरामध्ये.
हा
हा, पाहू आपण जाऊन बोलून येतो. हा,
होईल पण आता काय होईल नाही, बांधणं नाही तरणं नाही काही नाही.
काय बोलायचं असून त्याला.
बर चल पाहू चल, आपण काय येतो का?
हा मग आपण त्या पुऱ्या केलाय.
हा हम्म. अरे तू आला आहे रे, दोघं नवरा बायको आहे. चल नमस्कार.
नमस्कार, या बसा.
छे, पाव मी म्हटलं लय लांब काल आले तुम्ही, येईल बोलवले काय?
नाही मीच आलो,
का आला
बस.
फिरत फिरत आलो.
फिरत फिरत कोणी येतं का हो?
हा आता कसं आहे म्हणजे म्हणलं थोडी
तुमची ड्युटी तुमची ड्युटी सोडून काल यायचं फिरत फिरत?
जमीन घ्यावी म्हणलं इकडं
कोणा काढली वापायला आमचे?
तुमचीच. हा
आम्ही काय बोर्ड लावले बाहेर?
नाही वपली तर बरं होईल, मी घेतो ना मग.
काय कोणाला वापायची?
मला घ्यायची तुम्हाला?
पण वापायची कोणाला आहे? कोण म्हणले तुम्हाला?
मग आता एक किरकोळ जर वा बांधावरनं तुमचा वाद चाललाय तर मग विकलेलीच बरी ना.
हा तर वाद कोण करतंय काय करतंय विचारलं तुम्ही त्यांना?
आपल्याला तर काही माहिती नाही काय झालं याय.
हा
वाद कोण करतंय काय करतंय तुम्ही विचारलं त्यांना?
सांगा.
कसं आहे बाबूराव?
हा बोला.
ते बिचारे बाई माणूस आहे.
हा का बरं बाय मारूच तिला नवरा नाही काय?
हा नवरा आहे ना.
नाही नवरा नाही का?
अरे नवरा आहे पण म्हातारा आहे.
आवाज आवाज खाली, आवाज खाली बाबूराव, तोंड वर चढवायचा नाही.
हा.
मी प्रेमात बोलतोय ना.
मग मी तेच सांगू राहील दादा तुम्हाला, माव तुम्ही काय करायला रागू नका.
हा
नुसती बाई माणूस झाली पण तिला नवरा आहेच आहे ना, बिगर नवऱ्याची नाही ती.
मग नवरा आहे, हळू बोलल्याला कळतं ना.
हा असं हा हा
नवरा मस्त आहे तिचा. हा वयस्कर आहे बिचारा,
अजून टाका टाका पाहतो असा बोकराच्या डोळ्या अशा मांजरवाली.
डोळे हे पाण्यासाठीच राहतात,
हा. आणि येतो बांधाच्या काढायला खुरपा आणतो असा कचा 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 गवत काढितो मा, माती इकडे काढून घेतो.
तर कष्ट केल्याशिवाय पर्याय आहे का?
काय म्हणजे बांध करायचे, बांध खुरपीतो अजून बांध.
हा
अहो मी नुसतं गावात काढतो ते मध्ये बांध करू तिथे.
हा हा तेव्हा हा
हा हा बाबूराव लय खोडशाळे दादा.
साहेब साहेब काय झाली माहिती का भानगड?
हा
आमच्यात ना समज गैरसमज लई झाली. म्हणजे नुसतं खाली वाकलं बी तरी शंभर टक्के वावरात काहीतरी भानगड चालू आहे असा यांचा गैरसमज आहे.
हा
बाकी काही नाही तुम्हाला सांगते. आणि याच्यामुळं
बरं साहेब दादा आता यायची वाटणी इकडून बरोबर.
हा बर
बरं माय वाटणी इकडे, मी यायच्या वाटीत मुतायला सुद्धा जात नाही. आता येणं येणं यावं का आमच्या वावरात आगायला? सांगा जा द्या बरं द्या. मागं कांद्याचं रोप टाकेलं होतं, कांद्याचं रोप अहो आका वापा याना जुलाबाने जाम करून ठेवला तिला.
बर का घरामध्ये बाथरूम नाहीत का?
मग त्याला पाठायला पाहिजे ना मग. हा
तुम्हाला सरकारनं उलट सुविधा उपलब्ध करून देऊन सुद्धा तुम्ही त्याचा गैरवापर करताय.
तरी आपण सरच करायचं यांचं. हा
आता हे ना बळजबरीचं भांडण आहे साहेब. तुम्हाला जर
नाही ते तुमचं भांडण असं नाही मिटायचं. मग
नाही तुम्हाला वाटतं का मी एवढी समजदार बाई आणि मी यांच्या अं, रोपाच्या वावरात जाऊन हागल म्हणून?
हम्म हा टेवा चालायला हा टेवा.
आता या बा ह्या माणसाचं जर म्हणलं ना तर हे मायवाला माणूस आहे थोडं कुदान कुचकी, मी मान्य करते.
स्वतः मी तुला पाहिलं, तुला आवाज दिला म्हटलं वहिनी तुला पटत का? हा अहो म्हणा भाऊजी इको तिको माणसं होते म्हणून मी पटकन बसले, पोटले दुखत होतं मग एवढी बोलली मला. हा
तुम्हाला पटत बाई भावाजी, मला नाही पटत तुमचं बोलणं.
बरं ऐका, म्हणजे इकडचा तो वाटा तुमचा आहे, इकडचा वाटा ह्यांचा.
हा त्यांचं हा
मला सांगा, ही जमीन सगळी तुमची आणि तो खडकाचा भाग कोणाचा आहे?
हा आपलीच नेमा नेमा दोघायचं असं समोर असं असं वाटणं ना,
कोणा दोघांचा? ज जवळजवळ मला वाटतं ते दीड दोन गुंठ्याचा खडकाचा भागच आहे,
सव्वाच्या वाटणे आमच्या सूर्याखाली.
हाय ना? तो किती वाया गेलाय.
हा मग आता खडकच आहे ना तो.
हा मग त्याच्यानं का भांडणं करत नाही तुम्ही? हे एवढी फुटभर जागा आहे, या जागेसाठी तुम्ही भांडणं करताय फुटभराच्या जागेसाठी. आणि एवढी चांगली दोन एकर आपल्या दोन गुंठ्याची जागा आहे, तिच्यासाठी का भांडत नाही मग?
आता कसं आहे आता वाटणं झालं ना, ज्याच्या त्याच्या वाटणीत खडक आलाय, मला आलाय खडक, जेव्हा आपल्याला हिंमत होईल तेव्हा काढायचं, तयार करायचं.
हा तुम्ही ह्यातनंच जर माती काढली तिथं टाकली, हा ते शेत जर चांगलं करून घेतलं तर तुम्हाला फायदेशीर ठरेल का नाही?
नाही तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण यायला कळलं पाहिजे ना.
हा
यायला नुसतं मला सांगू का उपयोग?
तुमच्या दोघांना सांगतोय. आणि हे बरं का, हे चांगलं नाही, ह्याला कळायला पाहिजे, मला कळायला पाहिजे, हे नाही सांगून फायदा,
हा हा हा. हा.
हे प्रत्येकाने जास्त त्याचं कळून घेतलं पाहिजे.
दोघांना पण कळायला पाहिजे. आज मला सांगा, मी तुमची तक्रार घेतली, हा, उद्या समजा तुम्हाला मी पोलीस स्टेशनला नेलं, तुम्हाला कोर्टात उभा करून तुम्हाला जामीन झाला, पण कोर्ट कचेरी मागे लागली ना, हा, जामीन
या बघा. हा हो बरोबर. हा हा मग ते तर आहेच. हा मग मग त्याला त्याला निकाल का दहा वर्षांनी लागतो का पाच वर्षांनी लागतो?
जामीन फुकटचा नाही,
नाही फुकट काच
अहो साहेब, काही काहींच्या तीन तीन चार चार पिढ्या गेल्या तरी निकाल लाग तरी निकाल
बरोबर आहे, तरी केसचा निकाल लागत नाही
तरी मिटलं नाही लोकांचं.
लागला नाही.
का लागला निकाल?
नाही लागत.
पण कोर्टी कचेरीपर्यंत जायचंच कशाला आपल्याला?
हा, आज मी इथं आलोय.
मग मग
मग पूजा मासारखं बोलू नको, तो नवरा लईच ताणल्यान तुटल्याने तुटत, फाटल्याने फाटत. हं, एक एक एका आईची लेकरं आहे दोन्ही बी.
मग
हं?
आमचं काहीच मत नाही बारके दादा, आम्ही एका आईच्या आणि एका बापाचे, बरोबर.
हा हा
पण या जावा बाहेरच्या आणल्या का आम्ही बाहेरच्या घरात खरं यायने वा- वाद लावला आमचा
बर, आता मला एक सांगा,
काय केलं आपण सांग
भावा भावाचा. हा
झालं आता हे एक
नाही तुम्ही दोघे पण बोलू नका बरं का.
हा हिने हिने वाद लावेल करा हिने.
मी काय म्हणतो बाबूराव, आता समजा हे बाहेरचे आणलेत, हा, ह्यांच्यामुळं वाद झाला, पण तुम्ही भाऊ एका विचाराचे आहे ना,
हा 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 आम्ही विचारायचे पण ही आहे ना, ही डायरेक्ट काय लुगड्या वर खोची ती डायरेक्ट बोकड्या कुठे ती भाऊ.
त्यांना दोष, त्या दो त्या दोघांना दोष देऊन फायदा नाही त्या दोघींना पण, लक्षात ठेवा.
हं?
तुम्ही जर दोघांनी स्वतःचा चांगला विचार केला तर ही वेळ येणार नाही ना.
नवऱ्याला बाजूला करते, नवऱ्याला नवऱ्याला म्हणजे बाजूला तुम्ही मला पाहू द्या म्हणे याच्याकडे. हा, सांगा आता काय करायचं आम्ही?
साहेब. आता हे असं सांगा
हा?
हो, मी म्हातारा माणूस झालो, मला बोलता येत नाही.
त्या,
हा?
हा हा ताट
तुम्ही का बसा, तुम्ही का बसा
हा तू म्हातारा झाला, तुला बायको बी आहे ना. हा त्या आईचा बायकोचा बैल झाला तू.
साहेब.
बोलतो
हा भाव सोडतो काय ती?
आता तुम्ही सांगा,
भावा
हा
मी जर आत
का तूच भांडतोय सारखा तिच्याशी.
अरे काय बोलतो काय नाही.
बरं शांत बसता का
तुम्ही थांबा दोन मिनिट
हा दिवसा डावळा तुझे डोळे जातील ना.
दोघं?
साहेब.
हा?
आता जर मी जर अशी जर उदत असते यांच्यावर तर मी तुमच्यापर्यंत सामंजस्याने हे भांडण मिटवायला आले असते का? मला हे सांग.
नाही नाही, त्यांनी पण येऊन काही डायरेक्ट कंप्लेंट नाही केली, प्रेमाने सांगितलं, म्हणून मी तुम्हाला एवढं पुढं पर्यंत जाऊ नये म्हणून सांगितलं.
हम्म. ये बा बारका दादा, तिला क तिला कंप्लेंट करायची असेल आणि तिला माशी घासायचं असेल, जाऊ द्या, करू द्या कंप्लेंट करू द्या. तिला भाऊ बदकी घासायचं असेल, जाऊ द्या घासू द्या, त्याला सामर्थ्य आहे आपण.
कंप्लीट केली तरी आपले नाते तुटणार आहेत का?
अवश्य ये बाय, आपण या अंगून यायचे ते त्या अंगून यायचे, आपण हे ओपन जाणार नाही आणि ते ओपन जाणार नाही, मग त्यांना कळलं पाहिजे.
हाय तेच राहतील ना नाते. हा मग राहायचं एका ठिकाणी आणि पोलिस दाखवायचे, घरच्या घरी भांडण पोलिसांनी.
हा बरं, पोलिसाला आणायला आपण गेलतो का?
नाही, तेच गेल तेच गेलते.
कंप्लेंट करायला आपण गेलतो का? मग आपण आपल्या कामामध्ये.
अगं मी गेले म्हणजे मी काय पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला नाही गेले, हे मिटवायसाठी गेले.
ते काय पोलीस स्टेशनला आले नाहीत, ते काय पोलीस स्टेशनला आले नाहीत बरं का. मी होतो इथं बंदोबस्ताला, आज मंत्री येऊन गेले ना,
हा आज या मंत्री गिरीश महाजन आलते ना.
हा, मग मी बंदोबस्ताला होतो.
हा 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 हा
आता ते जसे मंत्री गेले तेव्हापासून थोडासा वेळ मला बसायला भेटला, नाही तर सकाळपासून उभाच होतो, म्हणून मी बसलो होतो.
हा हा का? अच्छा अच्छा.
तेवढ्यात त्या म्हणल्या, साहेब असं असं प्रकरण आहे आमच्या इथं, थोड्याशा जमिनीच्या वादावरून आमचं घरात आपली किरकिर चालली, तर तुम्ही आपलं मिटवून द्या आम्हाला.
तरी म्हणलं साहेबाचा फोन अचानक कस काय आला आपल्याला? हा,
हा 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 ना, तरी म्हणलं तुमचा पोरकाच का आला अचानक?
तुमचा फोन अचानक आला, आम्ही घरून निघालोच होतो यांच्याकडे यायला वावरात, पण मग हे घरी नस नव्हते, तर म्हणलं काय कुरकुर झाली का काय झालं, तर मी
हा
पण हे ना लहान आहे भावाला, मोठ्या भावाचं ऐका,
अचानक तुम्हाला फोन केला.
हे बघा, शेवटी तुम्ही एका आईच्या पोटी जन्म घेतलाय, बरोबर आहे?
मिटून घ्यायचं.
आ-
नाही ना, एका आईच्या पोटी नाही घेईल, बाप एक आणि आया दोन.
असं आहे का?
हम्म, बाप एकच आहे.
पा पा बोलला पा. आया दोन आहे का तो?
बरं असू द्या.
आम्हाला आया दोन आहे का?
बापी.
हा.
बरं आया दोन असतील म्हणा, बाप तर एकच आहे ना?
बापा ठेवली एक दुसरी बाई,
तसं नाही म्हणताय,
पण ती घरात नाही आमच्या. आम्हाला जन्माच्या आई एकच आहे. हा हा.
एकच आहे ना? बरं जाऊ दे.
हिला काय करायचं काढायची? मा बाप तिकडे काही करू.
तुम्ही
तुम्हीच तुम्हीच सांगा मार्केट दादा. हा.
तुम्ही ऐकून घेणार आहे का? का मग मी आहे ना, एक लक्षात ठेवा, जर मा एकदा मी पेन फिरवला,
नाही नाही, ही बोलले का आपलं डोकं सरकू जातं. बापाचं काढायचं काय काम आहे?
दोघांनी
बाप चार बाय ठेवले तर काही करेल. हा
अक्का बोलले की त्याचं डोकं खराब होतंय, इथंच मिस्टेक आहे आमच्या घरात.
हा?
हो म्हणले का लगेच जो घेऊन पळा त्या बाई. आता मी काय बोलणार साहेब, आता तुम्हीच बोला.
हा?
लहान लहान लव दे रे मावाला.
दोघांना समजून सांगतो बरं का, आणि शेवटचं सांगतो, तुम्ही जर एकदा गुन्हा नोंद झाला हा तर डायरेक्ट पोलीस स्टेशन आहे, भांडणं करू नका.
बरं तुमचं काय मत आहे? तुमचं काय मत आहे मला सांगा दादा. भांडणाला मी दाबा हात जोडेले. मा माग कोरे बाय बाय बाई, आताची पोरगी बायको करेल बया दुसरी. काय सांगा त्या पहिली बायको अशी डिलिव्हरीत मिली, नंतर एक होती कोणी परून आणली डबल.
हा
काय सांगा त्या वाईल निघून झाली दहा वर्षे.
मग आहे ना प्रेमानं बोलायला शिका.
यायला आसू झाला बरं का, आसू झाला जाऊ बाय बायको मिली ना तेव्हा इतकी दाताड काढायची. बरं झालं म्हणून नाश झाला म्हणून. अरे ती आईला म्हणलं
यांना सांगितलं लोकांनी दुसऱ्या आमच्या भाऊकीने.
हम्म.
मग दुसऱ्याचं ऐकून नाही कधी करायचं बरं का, स्वतःच्या पायावर दगड मारून घेऊ नका लोकांचं ऐकून.
पण म्हटलं मी ना पण म्हटलं मी नावाचा बाय बाय म्हटलं, पण तुमच्या रेशिओ बायकोच करेल म्हटलं, पण तुम्हाला शरण येणार नाही.
मला सांगा,
अहो बायको केली तर चांगली आली लक्ष्मी घराला, कोण काय म्हणू राहिलं तुम्हाला?
नाही, मी तर साऱ्याला सांभाळून घेते, यांचेच यांचे वाद होते, थोड्या थोड्या गोष्टीहून भांडते हे.
बरं पूजा, आपलं तरी झालं का दहा वर्षात कधी भांडण?
आमचं कधीच भांडण नाही व्हायला, आम्ही चांगलं राहतो दोघे.
आमच्या दोघींचं कावाच नाही.
तुम्हीच दोघं जण खटकताय तुमचं.
म्हणजे दोघी चांगल्या विचारात राहतात, आनंदात राहतात.
आम्ही अलग राहतो हो शेजाराला फक्त आम्ही.
हा पण शेजारी राहिल्या तरी त्या दोघींचं चांगलं आहे ना?
मग जरी शेजारी काय रा एकत्रित राहिलेच नाही काय?
आणि आमच्या काय कुराडीचे गाव झाले कुणाराचे काही डोक्यात घातले आम्ही.
नाही ना? नाही ना?
म्हणजे तोंडाने बोलत आहे कुणाराची फक्त.
मग तुम्हाला पैसा जास्त झालाय का कोर्ट कचेरीला घालवायला?
नाही आपल्याला नाही ते त्याचा लय डोक्यात राग आहे हो.
हाय, दोघांना पण ताकीद देतो आता शेवटची. जर पैसा जास्त झाला असेल तर तुमचा गुन्हा नोंद करून घेतो आणि डायरेक्ट अटक करतो तुम्हाला. मग कोर्टातनं तुम्ही जामीन करा, मग तिथं दोन लाखाचा येतोय का दहा लाखाचा जामीन भरायला लागतोय ते कोणाला माहित नाही, समजलं का? मग ते जामीनला पैसे घालवा आणि कोर्ट कचेरी खेळत बसा. किती वर्ष केसचा निकाल लागतोय, काय लागतोय, आयुष्यभर ही हाय- जेवढी जमीन आई बापान दिली ना तुम्हाला पदरात, ती सुद्धा विकायला लागल. हे चांगलं आहे का?
नाही बरोबर आहे तुम्ही म्हणते.
एवढ्याशा जमिनीच्या तुकड्यासाठी जर आपण भांडणं करत असेल तर काय फायदा आहे?
अहो ईद आजकाल जगात मी ऐकतो ईदभर बांधावरून किती ईदभर बांधावरून कचेरी कोर्ट चालू आहे लोकांचे.
हा मग
हा
आणि भाऊ भावांचे अजून आहेत का नाही?
त्याच्याकरता नाही ना, कसं राहतं, एकजुटीने राहिलं पाहिजे. झालं असेल अंग ते अंग ते आपणच समजून घ्यायचं.
समजून
मग एवढं तर
हा
घ्या.
कळत, मग काल शेण खावा.
हा? तू नको चहाच्या पाण्याच्या गोष्टी करू, तू नको शिकू मला.
इथनं पुढं आहे ना, बरं का, दोघांनी इथनं पुढं चांगलं राहायचं.
हा.
हम्म.
आणि परत वाद जर आला तर लक्षात ठेवा, मी दोघांना पण आत टाकून देईन मग.
हं.
आणि तो बायकोला समजून सांग, तुला अजून सांगतोय.
मग ती काय करते?
हा.
ती उलटी सांगती.
तो मोठा आहे म्हणून नाही तर मला हात उचलायला लावू नको.
नाही नाही, ती तू त्यांच्यावाला.
हा.
हा, मोठा भाऊ वडिलांसारखा असतो, अशी भाषा कधी वापरू नये आपण.
मग मी ती नाही नाही मग तिला आणीला तुला आणि मग मायसा टाकले. हा.
त्यांना हाणल्यावर आम्ही सोडणार आहे का तुला?
नाही मग जाऊ पुढं काय काढायचं तिकडं.
हा,
अरे नाही नाही नाही, तुला पटत का मोठ्या भावाला हात उचलायचं?
पण याला त्याला सांगतोय बायको सांभाळतावाली, तू तो बायकोला सांभाळ.
मर्या मर्यादित राहा.
तुम्ही पहा आता साहेब, काय बोलणं येते तुम्ही पाहत
हा.
वहिनी म्हणजे आई असती, लक्षात
राहा फक्त.
हा
ठेव. आणि सगळ्या तुम्ही चौघांनी आनंदात राहा.
हा.
मुलं बाळ आहेत ना, सुखी संसार करा ना.
मला अजून काहीच नाही,
काय
अजून काहीच नाही, आता केली बायको मी.
आता आमचं लग्न झालंय आणि आल्या आल्या म्हणजे मला एक दोन महिने नाही झाले येऊन यांच्या घरात झालं आता शेत वावरावून भांडण, जागेहून भांडण.
हा. हा. आताच लागायला लागत चालले भावाला थोडं थोडं.
बर, आता भांडणं करू नका, प्रेमानं राहा बाबो, समजलं का?
येला समजून सांगा तुम्ही दादा, नुसतं मलाच का सांगा त्या प्रत्येक टायमाला? हा.
बरं का, तुम्ही सुद्धा गजराबाई, तुम्ही सुद्धा प्रेमानं राहा, हसून खेळून राहा, भांडणं करू नका.
हम्म. मला ते हे कुठंतरी मिटवायचंय बाई.
हा, मग मिटवायचंय म्हणून तर तुम्हाला सांगितलं.
हा,
कसं आहे बघा, उलटा माझे नुकसान आहे, तुम्हाला खरं सांगतो मी. आज मी पोलीस खात्यात असून तुम्हाला एवढं प्रेमानं मी सांगतोय, माझे नुकसान आहे.
मला
तुम्हाला आतमध्ये नेलं तर मला पण चार रुपये भेटणार आहेत. तुम्ही मला खिसा भरणार देणार आहे ना?
मी काय म्हणते साहेब, माझी बात ऐका तुम्ही. मला हाय एक पोर, आता यांना अजून पोर सर नाहीये समजा, बरोबर?
हा हा,
मग हे आता होतं का नाही होतं, पाण्यात म्हैस बाहेर मॉल.
म्हणजे पा विचार कसे यायचे,
हं?
थांबा, ऐकून तरी घ्या.
मग आता समजा झालं झालं तर एवढं आमच्याशी काट्या बोराट्या लावायचं काम चाललंय, घसलं तर चांगलीच गोष्ट आहे झालं तर, आणि नाही झालं तर किती म्हातारपणात पस्तावा येईल का आपल्याला, तर काही झालंच नाही, पण आपण त्या वहिनीशी आणि दादाशी खेटत राहिलो.
म्हणजे याला होऊ नाही, म्हणजे जमीन जागा मला मिळो. पा
दोन्ही गोष्टींनी विचार करा तुम्ही.
ते पाहिल माय मी, पाहिल माय मी. हा.
असं नाही पाहिलं म्हणता येत. कसं आहे माहिती आहे का, शेवटी वंशाला दिवा पाहिजेच. नाही झाला,
होईल ना, मी का म्हातारा झालो अजून?
मी काय म्हणतोय, होईल, झाला तर चांगलंच आहे, नाही झाला तरी चांगलं आहे.
हा. हा.
शेवटी तो परमेश्वराच्या हातात आहे,
मा ताकद आहे अजून, ताकद आहे.
त्या ताकदीच्या जोरावर नाही होत, बरं का.
हा.
वर्षांनी पण द्यावा लागत,
ताकद फक्त त्याची,
परमेश्वराने पण दिलं पाहिजे आपल्याला.
हा.
नाही तर काय नियत नियत में खतरा.
ताकद फक्त त्याची बांधावर चालली, बांधावर.
जी आपल्या पुढ्यात आहे ती आपलं माना आणि चांगलं राहा, मी एवढंच सांगतो तुम्हाला.
अरे भावा भावानी कसं राहायचं, कसं काय करायचं, गुडी गुडीने मिटून घ्यायचं. हे भांडण त्यांना काय मजा आहे रे.
परत माझ्या कानावर काय आलं नाही पाहिजे.
नाही तर हाय मग
नाही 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 ना,
हा, राहिलं ना सगळं व्यवस्थित?
व्यवस्थित व्यवस्थित.
त्यांनाच बाई, आमच्या
होय,
त्यांना त्यांना सांगू तो ते सारखं.
घरात तेवढाच माणूस आहे.
तुम्ही दोघा भाऊ भाऊ आहे, महत्वाचं तुम्हाला सांगतोय मी.
हा सांगा, पण ते लहान आहे ना, ते लईच बोट लायतं मोठ्या भावाला.
कसं आहे, लहान आहे, एक लक्षात ठेवायचं.
सारखं डुचकानी नाही.
म्हणजे बाय तुला एक सांगतो, तू बायको तू इकडे मा वावरात आगायला यायची ना, बरं सांगतो हा, जर दिसले ना दगडा खालीच काम करीन मग.
हं. नाही येणार, नाही येणार. काय गरज आहे? अरे यायची काय गरज आहे तुझ्या
त्या बा
हा
दारात?
घ्या पाहून
अहो आम्हाला काम करावं लागत जरा आता.
तुम्ही पा ऐकत राहा फक्त तुम्ही आता.
नाही चला तुम्हाला दाखवतो मग तेव्हा म्हटले पोग आलेली पा,
आता ती बघायसाठी आलोय का मी इथं?
आणि आय
तुम्ही पाहाल चला.
हो साहेब, आम्ही संडाचं बांधले म्हणजे याच्या वावरात काय आगाय?
हा बरं हा कमी आगत म्हणजे ही जास्त आगत नाही. मग असे काय खाती काय नाही. चला तुम्हाला दाखवून देतो, चला एकदा चला.
काय म्हणाला? मी काय ती पाहायला आलोय का इथं?
नाही आता तुम्ही मिटवलं झाले ना, मग पाहू घ्या तेव्हा मिटेल ना.
हा एक काम कर, ते परत कधी तिकडे गेलं ना फोटो काढ आणि मला दाखवायला ठेव.
हा हा म्हणजे आता ते बसेल, आता ते परत बसेल काय पाहतो.
नाही फोटो काढ मला दाखव.
नाही नाही तुम्हीच सांगा जाऊ द्या, मग तिला आळ घ्यावं का माव.
अय बरं मी सांगतो गजराबाई, परत इकडे बाथरूमला यायचं नाही आणि तुम्ही पण बाथरूमला इकडे यायचं नाही बरं का?
नाही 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 हा मग.
हा घरात बाथरूम आहे ना?
आता तुझ्या कोरड्या लेंडे आगतो तो अजून मेंढर सुद्धा फिरेल नाही माव वावरात. मी विचार करायचो.
हायला तरी पोलीस पाटील म्हणायचा आमचं गाव आदर्श गाव आहे, स्वच्छता अभियान मध्ये नंबर आलाय.
हा हा
आणि हे आहे का आज त्या पोलीस पाटलाला पोलीस चौकीत बोलून घेतो.
हा बस बस बस.
हा
चला मग ते तोंडाचं भांडवल बंद करा ना.
नाही नाही भांडवल नाही, बारके दादाला सांगितलं पाहिजे, माहिती आहे का हे भांडण
हं.
आणि आनंदात राहा, या जमिनीसाठी भांडण करू नका.
राहू. हो बर
एक लक्षात ठेवा, जमीन ही जमिनी जागेवरच राहणार आहे, पण जर काय कमी जास्त झालं तर एकमेकांचे खून पडतात.
हा मग
हा म्हणून ह्या जमिनीसाठी भांडणं करू नका.
हिला समजून सांगावं पहिलं.
हा दोघांनाही सांगितलंय काय?
येत
नाही नाही मी चांगलं सांगत होतो तिला,
हा चला,
कधी घरात गेल्या का येडे दादा ते का सांग ना तुला बी येते का तुझी बायको?
भांडू नको आता असं सांग. दादा ते कसं सांगत ना. नाही नाही
बर बर आता जाऊ द्या, चला घरी.
हा ओटात दबड्या घेते काय टाकला बिगर दाबड्याची इथे बरं का दादा ही.
मला परत यायची वेळ आणू नका. मी सांगितलंय समजून, आता ते परत येणार नाहीत.
हा
आणि पोलीस पाटलाला मी कामाला लावतो महत्वाचं.
नाही तुम्ही लावा पावले पाटाला लावा कामाला, नाही यायला लावा वाटलंच कामाला. हा
हा चला आता. आणि जमिनीसाठी वाद करू नका, कोर्ट कचेरीवारी पैसे घालवू नका, समजलं का?
बर
जागा सुखानं जागा.
वा कडक आहे पा, हा कडक आहे पा मावाला.
म्हणून तर तुम्हाला म्हणलं ही एवढी जागा खडकाची वाया गेली, दोन
हा
पाय बरं भाऊ, साहेब आले तर आपलं कसं गुढीनं मिटलं,
गुंठ्यापेक्षा जास्त आहे ना.
हा
नाही तर मारा मारा हाना हाना जाय कचेरीन कोर्ट केले.
नाही नाही भाऊ पुढे भांडू नका, फक्त तो बायकोला दाब, संपला विषय.
ये ये लय सोपं झालं. मा- मावाली बायको मी धरतो आता लावून.
मी मी मा तोंडाला कंट्रोलच करेल हे.
आता
तुम्ही नका काही चावळू आणि चला घरी जास्त त्याच्या.
बळच बळच आता बोट लावू नको तिला.
चला हो, आता अक्का खप आहे ना, तुम्ही बी बंद करा.
जावा आता आनंदाने ना घरात जावा, स्वयंपाक करा आणि खाऊन घ्या.
चला चहा घेऊ चला बारका, चला आपल्या घरी चहा घेऊ चला.
बर चला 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 घेऊ चहाच घेऊ चला.
दूध दूध घ्याल का चहा? बर चला चला.
आमच्या कवा त्या
एकाच संघच आता पाच जणांच्या पिऊ.
आता त्याचं घर व्हायलं, मा घर व्हायलं.
तू तरी का म्हातारपणात आमचं आणि तुमचं करी सुटला चाल ना, त्यांचं काय ना आपलं काय.